शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप असं पाणी गेलेलं आहे. असे व्हिडिओ आपण पाहिले असतील, आमच्याकडेही आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के शेतकरी आहेत की ज्यांच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे, आज हताश झालेले आहेत. मी स्वतः माझंही शेत तीन एकर त्याच्यामध्ये गेलेलं आहे. काल बघून आलो होतो आम्ही, त्याच्यामध्ये शेतकरी आहेत सगळे. आता एवढं शेतीचं नुकसान झालंय, कुणाला सांगू शकत नाही आणि तिची भरपाई काही होणार नाही. पण समाजामध्ये असा एक वर्ग असतो, बुडत हे जल न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. अशा संस्थांच्या माध्यमातून अनेक अनेक संस्था कार्यरत आहेत. म्हणून पुण्याची असणारी आकुर्डी, बरोबर आहे, या ठिकाणून असणारे हे संस्था अस्तित्व फाउंडेशन एक शेतकऱ्याला मदत करावी म्हणून इथून प्रवास करत करत गावगाव मदत करत करत आपल्या या छोट्याशा उमरा तालुका पाथरी जिल्हा परभणी या गावामध्ये आलेले आहेत. आणि फुला फुलाची पाकळी त्यांच्याकडून काही मदत व्हावी एक आपले माननीय आपले आबा यांच्या माध्यमातून त्यांचा संपर्क झाला आणि आपल्या गावामध्ये मदत करण्यासाठी आलेले आहेत. बहुत असं त्यांनी या ठिकाणी शिधा सामुग्री काही किट आणलेली आहे. ते काहीतरी थोडंसं समाधान आपल्याला प्राप्त व्हावं, आपल्या चेहऱ्यावरचं हसू पाहण्याकरता ते या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो आणि मदत केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण.